ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत Ganesh Laxmi Ashok Sandge यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलच्या माध्यमातून सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या चॅनलवरून शेअर शेअर बाजार गुंतवणुकीच्या अभ्यास असणाऱ्या कंपन्यांचे व्हिडिओ बनवत आहे. तरी सर्व कंपन्यांचे आत्तापर्यंत जे व्हिडिओ झालेले आहेत ते सर्व मनापासून पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर ते त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ पाहून त्यातून आपण निष्कर्ष काढलेला आहे ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे का, का अयोग्य आहे, का उत्तम आहे. ते व्हिडिओ पाहत असताना मला एका बंधूंनी विचारले की आपले भारतीय शेअर बाजारातील सेन्सेक्स व निफ्टी हे निर्देशांक सध्या खाली येत आहे, तर आत्ता मंदीच्या काळात गुंतवणुकीसाठी योग्य शेअर्स कोणते आहेत, तर ते सांगण्यासाठी आज मी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आज मी चार कंपन्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे व ती कंप त्या कंपन्या गुंतवणुकीसाठी का उत्तम आहेत हे सुद्धा सांगणार आहे. तरी मित्रांनो, एक आव्हान, आपण आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलच्या माध्यमातून सर्व गुंतवणूकदारांना गुंतवणूक साक्षर करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु जे जे बंधू भगिनींनी ऑल ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत त्यांच्यासाठीच आत्ता हे व्हिडिओ बनवले जात आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम तसेच शेअर बाजार प्रेरणा तसेच शेअर बाजार गुंतवणुकीचा अभ्यास कसा करावा याचे क्रमशः व्हिडिओ बनवत बनवणार आहोत. लवकरच आपण शेअर बाजार गुंतवणूक अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तरी जास्तीत जास्त बंधू भगिनींनी सबस्क् चॅनल आपले सबस्क्राईब करावे तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना चॅनल सबस्क्राईब करण्यास लावावे ही विनंती. ज्या जेवढे जास्तीत जास्त सबस्क्रायबर जास्त होतील तेवढ्या लवकर मी शेअर बाजार शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहे. असो, तर आज आपण पाहू की आपल्या भार भारतीय शेअर बाजारात म्हणजेच आपल्या भारतात दोन शेअर बाजार आहेत. एक म्हणजे मुंबई शेअर बाजार म्हणजेच बी एस सी, तसेच दुसरा शेअर बाजार आहे एन एस सी म्हणजेच राष्ट्रीय शेअर बाजार. तर मित्रांनो, मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकाला सेन्सेक्स असे म्हणतात, तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकाला निफ्टी असे म्हणतात. मित्रांनो, सेन्सेक्समध्ये सुमारे तीस कंपन्या आहेत व निफ्टीमध्ये सुमारे पन्नास कंपन्या आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण मार्केटचा अंदाज येण्यासाठी हे निर्देशांक काढलेले आहेत. तर आत्ता सध्या आपला निफ्टी निर्देशांक आपण अभ्यासासाठी घेऊ. मित्रांनो, निफ्टी निर्देशांकात पन्नास कंपन्या आहेत व आपला निफ्टी निर्देशांक म्हणजेच निफ्टी निर्देशांक आज आज निफ्टी निर्देशांक हा बावीस हजार नऊशे सत्तावन्न अंकांवर क्लोज झालेला आहे व निफ्टी निर्देशांकाचा बावन्न वीक हाय जर बघितला तर ते तेवीस हा सॉरी सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरपर्यंत गेलेला होता. थोडक्यात काय तर सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरावर निफ्टी निर्देशांक जो होता तो आज आज सुमारे बावीस हजार नऊशे सत्तावन्न अंकांवर क्लोज झालेला आहे. थोडक्यात काय तर निफ्टी निर्देशांक बावन्न वीक हायपासून सुमारे तेरा ते चौदा टक्के अंकांनी खाली आहे. म्हणजेच निफ्टी निर्देशांक ज्या अर्थी तेरा ते चौदा टक्के खाली आहे त्या अर्थी निफ्टी निर्देशांकातील कंपन्यासुद्धा तेवढ्याच प्रमाणात खाली आलेल्या आहेत. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांक खाली आल्यास म्हणजे कोणत्याही कारणाने निफ्टी निर्देशांक खाली आल्यास त्यातील कंपन्यांचे भावसुद्धा खाली येतात. तर आपण आज आपल्या निफ्टी निर्देशांकात सुमारे जास्तीत जास्त वेटेज असलेल्या चार कंपन्या आपण गुंतवणुकीसाठी पाहणार आहोत. पहिली कंपनी आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीजचा निफ्टी निर्देशांकात सुमारे बारा पॉईंट शहाऐंशी टक्के हिस्सा आहे. पुढची कंपनी आहे इन्फोसिस. इन्फोसिस ह्या कंपनीचा निफ्टी निर्देशांकात सुमारे सात पॉईंट सहासष्ट टक्के हिस्सा म्हणजेच वजन आहे. पुढची कंपनी आहे टी सी एस म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. तिचा आपल्या निफ्टी निर्देशांकात चार चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के वेटेज आहे. पुढची कंपनी आहे एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. हिचे हिचे निफ्टी निर्देशांकात सुमारे दोन पॉईंट चौ चोपन्न टक्के वजन आहे. म्हणजेच काय, तर ह्या चार कंपन्यात आपण रक्कम गुंतवणे म्हणजेच निफ्टी निर्देशांकातील टॉप टॉप म टॉप टक्क्यात आपण पैसे गुंतवल्यासारखे आहे. आता रिलायन्सचा जर आपण अभ्यास केला तर रिलायन्स ही निफ्टी निर्देशांकात बारा पॉईंट शहाऐंशी टक्के वेटेज असणारी सर्वात मोठी कंपनी आहे. तसेच रिलायन्स इंडस्ट्रीज या कंपनीचे मार्केट कॅपिटलसुद्धा संपूर्ण शेअर बाजारात सर्वात जास्त आहे. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचा बावन्न वीक हाय जर बघितला तर तो सोळाशे आठ रुपये होता व आज आपण जर बघितलं म्हणजे पडझडीच्या काळात आपण जर बघितलं तर आज रिलायन्स इंडस्ट्रीज कंपनीचा एका शेअरची किंमत बाराशे चौतीस रुपये आहे. म्हण आज दिनांक आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज नि रिलायन्स कंपनीचा भाव बाराशे चौतीस रुपये होता. म्हणजेच काय, तर सुमारे सोळाशे आठ रुपये हाय असलेला रिलायन्स कंपनीचा शेअर्स आज बाराशे चौतीस रुपयाला आपल्याला उपलब्ध होत आहे. तसेच कंपनीच्या फंडामेंटलमध्ये कोणतीही अडचण नाही, फक्त संपूर्ण बाजार खाली येत असल्यामुळे त्या कंपनीचा म्हणजेच रिलायन्स कंपनीचा शेअर्स खाली आलेला आहे. तर पुढची कंपनी आहे इन्फोसिस. इन्फोसिस कंपनीचा बावन्न वीक हाय आहे दोन हजार सहा रुपये व आज तो अठराशे एकोणतीस रुपयाला उपलब्ध आहे. म्हणजेच काय, तर तो बावन्न वीक हायपासून सुमारे नऊ टक्के खाली आहे. पुढची कंपनी आहे T C S. T C S कंपनीचा आजचा भाव आहे चार चार हजार चाळीस रुपये व तो बावन्न वीक हाय आहे चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये. म्हणजे सुमारे तेरा तेरा महिन्यापूर्वी हाच कंपनीचा शेअर चार हजार पाचशे ब्याण्णव रुपयाला उपलब्ध होता. म्हणजेच काय, तर सुमारे तो बारा टक्के डिस्काउंटमध्ये आत्ता उपलब्ध आहे. पुढची कंपनी आहे S B I, State Bank of India. तर ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हाय होता नऊशे बारा रुपये व आज तो सातशे बावन्न रुपयाला उपलब्ध आहे. म्हणजे सुमारे सोळा टक्के डिस्काउंटमध्ये आपल्याला तो उपलब्ध आहे. तर मित्रांनो बघा, कंपनीच्या फंडामेंटलमध्ये कोणताही प्रॉब्लेम नसताना एकूण मार्केट खाली आल्यामुळे ह्या कंपन्यांचे शेअर्स खाली आलेले आहेत व ती आपल्या गुंतवणूकदारांसाठी अतिशय सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, ह्या चार कंपन्यांचे शेअर्स तुम्ही खरेदी करण्यास हरकत नाही. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, आत्ता जरी ते खाली आलेले असले तरी तुम्हाला जी रक्कम गुंतवायची ती एकदम गुंतवू नका, टप्प्याटप्प्याने. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल रिलायन्सचा आज बाराशे चौतीस रुपयाला आहे, म्हणजे बावन्न वीक हायपासून सुमारे बावीस टक्के खाली आहे. परंतु बाराशे चौतीसपासून जर अजून दहा टक्के खाली आला तरी घेण्याची आपली कॅपॅसिटी असायला हवी. म्हणजेच काय, तर मार्केटचा तळ कुणालाही कळत नाही, पण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स जास्तीत जास्त कमी किमतीत जास्तीत जास्त टप्प्याटप्प्याने खरेदी करावेत. मित्रांनो, एक आव्हान, कोणत्याही कंपनीचा शेअर्स म्हणजे शेअर बाजारात पैसे गुंतवणूक करण्यासाठी कधीही कधीही कुणाकडून उसने पैसे घेऊ नका. तसेच शेअर बाजार गुंतवणूक करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कर्ज काढू नका. लक्षात घ्या, आपल्या बचतीच्या पैशातूनच शेअर बाजारात गुंतवणूक करा. मित्रांनो, लक्षात घ्या, गुंतवणूक ही कधीही बचतीच्या पैशातूनच केली जाते, ती कुणाकडून उसने पैसे घेऊन किंवा कर्ज काढून केली जात नाही. मित्रांनो, गुं शेअर बाजार गुंतवणुकीसाठी काही नियम काटेकोरपणे पाळणे गरजेचे असते. त्यापैकीच हा नियम म्हणजेच आपले पैसे हे बचतीतलेच असले पाहिजेत. तसेच पुढ पुढचं एक आव्हान म्हणजेच की जेव्हा मार्केट खाली येत असते तेव्हा फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्यांचे शेअर्स टप्प्याटप्प्याने खरेदी करा. मित्रांनो, आता Reliance, Infosys, T C S, S B I हे मी शेअर्स तुम्हाला सांगितले, परंतु ह्या शेअर्सचा पूर्ण अभ्यास मी तुम्हाला सांगितलेला नाही. परंतु आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे शेअर बाजार गणेशवाणी ह्या आपल्या चॅनलवर त्या कंपनीचे अभ्यास पूर्ण अभ्यास उपलब्ध आहेत. तरी ते संपूर्ण व्हिडिओ चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजेच ऑल व्हिडिओजमध्ये पाहून मगच पैसे गुंतवा. रिलायन्सचा सुद्धा व्हिडिओ आहे, इन्फोसिस कंपनीचा सुद्धा आहे, टी सी एसचा सुद्धा आहे, एस बी आयचा सुद्धा आहे. तसेच अजूनही आपल्या बंधू भगिनींनी जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट केलेली त्या कंपन्यांचे सुद्धा व्हिडिओ आहेत. तसेच आपल्या बाजारात बाजारातील जास्तीत जास्त मार्केट कॅपिटल असणाऱ्या बलाढ्य कंपन्यांचे व्हिडिओ मी क्रमशः बनवत आहे. तर त्या सुमारे पंधरा कंपन्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेत. तसेच तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा. शेअर बाजाराबद्दल कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा.
तसेच तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. भारत माता की जय.